नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. I M D rain alert. राज्यात पुन्हा एकदा पावसाचा धुमाकूळ. राज्यात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होणार, तर या जिल्ह्यांमध्ये करणार कहर. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात येत्या काही दिवसात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भ, मराठवाड्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून देशभरात पावसाचा जोर वाढलेला दिसून येत आहे. पंजाब, हिमाचल प्रदेशमध्ये आणि अन्य राज्यांमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. काही राज्यात महापूर देखील आला आहे. मात्र महाराष्ट्रात पावसाने काही दिवस विश्रांती घेतल्याचे चित्र निर्माण झाले होते. पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र आता पुन्हा एकदा मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. हवामान विभागाने राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. पुढील पाच दिवसांमध्ये पावसाचा अंदाज कसा राहील हे वर्तवले आहे. येत्या एक ते दोन दिवसांमध्ये हवामान विभागाने कोणता इशारा दिला, पाहूया सविस्तर. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि अन्य जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. पुढील चार ते पाच दिवस पाऊस राज्यात पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.